श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री gurudevdatta Shri Swami Samarth Maharaj की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. आजचा स्वामी संदेश भक्त पुंडलिकाची कथा ही तुम्ही लक्षपूर्वक ऐका. भीमेच्या अर्थात चंद्रभागेच्या तीरावर वसलेले पंढरपूर हे वारकऱ्यांचे तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. आठ प्रवेशद्वार असलेल्या या मंदिरात आषाढी एकादशीला विठ्ठल भक्ताची मादे आलेली असते. क्षेत्र महात्म्यामुळे पंढरपुरीला दक्षिण काशी आणि विष्णूंचा अवतार असलेल्या विठ्ठलाला महाराष्ट्राचं कुलदैवत असे म्हणतात. महाराष्ट्रातील वारकरी आणि कर्नाटकातील हरिदास येथे सारख्याच भक्तिभावाने येतात. आषाढी निमित्त येथे मोठी यात्रा भरते. या यात्रेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून आणि बाहेरील राज्यातून वारकरी पायी वारी करून पंढरीला येतात. स्कंद पुराणातील श्री विठ्ठल स्वराज्यामध्ये विश्वरूप स्वरूपाय विश्वरूपी स्वरूपिणी विश्वंभर स्वरूपाय विठ्ठलाय नमो नमो असा पंढरपुराच्या विठ्ठलाचा वर्णन केला आहे. त्या भक्तवत्सल पांडुरंगाची आणि त्याचा भक्त पुंडलिक याची कथा ऐकूया. लोहदंड नावाच्या एका खेडेगावात जानुदेव नावाचा एक विद्वान ब्राह्मण राहत होता. तो अत्यंत सज्जन आणि सदाचारी, जेवढा धार्मिक तेवढाच सात्विक. मात्र त्याचा पुत्र पुंडलिक याला त्याचा अपवाद होता. आई वडिलांना दुरुत्तरे करणे, थोरा मोठ्यांचा अपमार्द करणे, मन मानेल तसे वागणे, वाईट मुलांच्या संगतीत रमणे असे अनेक दुर्गुण पुंडलिकाच्या स्वभावात होते. अर्थातच आई वडिलांनी विचार केला की मुलाचं लग्न लावून दिलं तर तो बायको मुले सुधारेल, व्यवस्थित वागेल. पण प्रत्यक्षात झालं उलटच. पुंडलिक पत्नीच्या आहारी गेला. आता त्याला स्वतःचे माता पिता अडगळ वाटू लागले. पुंडलिकाला स्वतःच्या सुखापुढे कोणाचीच आणि कशाची पर्वा वाटत नव्हती. पुंडलिकाला वाटे, मरत का नाही बरे, आपल्या मागची पीडा तरी टळेल. एके दिवशी आपल्या नशिबाला दोष देत विचार करत बसलेल्या जानुदेवाला घराबाहेर काहीतरी गडबड गोंधळ ऐकू आला. काय चाललंय हे ऐकण्यासाठी पुंडलिकाचे आई वडील बाहेर आले तर काशी यात्रेला आलेल्या भक्तांचा एक समुदाय गावात मुक्कामासाठी आला होता. त्यात म्हातारे आणि तरुणही होते. तरुण मुले आपापल्या आईवडिलांची सेवा करत होते. ते दृश्य पाहून पुंडलिकाच्या आईवडिलांना त्यांचा हेवा वाटला. पण आपल्या नशिबी हे मात्र सुख नाही हे समजून दोघे घरात परत आले. पुंडलिकाला या यात्रेची आणि यात्रेकरूंची माहिती मिळाली. काशी यात्रा केल्यावर पुण्य लाभते, सर्व पापे धुतली जातात, मुक्ती लाभते असेही त्याच्या कानावर आले. तो थेट जाऊन त्यांना भेटला.
काशी यात्रेची त्यांच्याकडून माहिती घेतली. काशी यात्रेला जावं असे पुंडलिकालाही वाटू लागलं. त्याची बायकोही तयार झाली. आई वडिलांनाही आनंद झाला. ते म्हणाले, आम्हालाही घेऊन चल. धूर्त पुंडलिकाने लोकनिंदा टाळण्यासाठी त्यांनाही बरोबर घेण्याचा निर्णय घेतला. सर्वजण काशीला निघाले. त्या काली सर्वजण पायीच प्रवास करत असत. वृद्ध माता पिता चालून चालून चालणार तरी किती? त्याची बायकोही चालून थकली. तेव्हा पुंडलिकाने काय केलं? आपल्या बायकोला घेतले खांद्यावर आणि आईवडिलांच्या गळ्यात बांधला दोरा आणि तो त्यांना ओढत ओढत नेऊ लागला. पण पुढे त्यांच्या बरोबरच लोकांची आणि त्यांची चुकामुक झाली. पुंडलिक रस्ता चुकला आणि तो काशी क्षेत्राच्या दक्षिणेकडे असलेल्या कुकुर स्वामींच्या आश्रमाकडे पोचला. जेव्हा पुंडलिकाच्या लक्षात आले की तो रस्ता चुकला, तेव्हा त्याने कुकुर स्वामींना काशीकडे जाण्याचा मार्ग विचारला. स्वामी म्हणाले की त्यांना काशीचा मार्ग माहीत नाही आणि ते तेथे कधी गेलेले नाहीत. पुंडलिकाने स्वामींची थट्टा करून म्हटले की त्यांच्यासारख्या माणसाने काशीला जायलाच हवं. स्वामी शांत राहिले. म्हणाले, आजची रात्र येथेच मुक्काम करा. उद्या पुढचा मार्ग शोधण्यासाठी गावात चौकशी करू. झालं. पुंडलिकाने त्याची पत्नी व मातापित्यांसह तेथेच मुक्काम करायचं ठरवलं. रात्रीच्या दरम्यान पुंडलिकाला कसला तरी आवाजाने जाग आली. तो आवाज शोधायला बाहेर आला आणि त्याने पाहिलं की आश्रमातील तीन महिला स्वच्छता करत होत्या. पुंडलिक त्यांच्याजवळ गेला आणि त्यांची चौकशी करू लागला. त्यावर त्या तीनपैकी एक पुढे आली. तिने सांगितले, मी गंगा, ही यमुना आणि ही सरस्वती. आम्ही तिघी नद्या आहोत आणि आम्ही कुकुर स्वामींच्या आश्रमाची स्वच्छता करायला आलो आहोत. त्यांचे हे उत्तर ऐकून पुंडलिकाला आश्चर्य वाटले की कुकुर स्वामी कधी काशीला गेले नाही आणि चक्क या तीन नद्या त्यांच्या आश्रमात स्वच्छता करायला आल्या आहेत. पुंडलिकाने आपली शंका त्यांच्याजवळ बोलून दाखविली. त्यावर तीन महिलांनी सांगितलं, धार्मिकता, अध्यात्म आणि भक्ती ही पवित्र ठिकाणी भेट देण्यावर किंवा खर्चिक रीतिरिवाजावर अवलंबून नसून केवळ उत्तम कर्म केल्यावर अवलंबून असते. पुढे त्यांनी सांगितले की कुकुर स्वामींनी मन लावून आपल्या आईवडिलांची सेवा केली आहे आणि दुसरीकडे आपलं आयुष्य समाजासाठी समर्पित केले आहे. अशा प्रकारे त्याने मोक्ष मिळवण्यासाठी भरपूर पुण्य जमा केले आणि आम्हाला त्यांची सेवा करण्यासाठी पृथ्वीवर खाली यावं लागलं.
नद्यांचे हे बोलणे ऐकून पुंडलिक भानावर आला. आईवडिलांच्या गळ्यात दोरी बांधून त्यांना ओढत ओढत त्यांना आपण घेऊन आलो हे दृश्य त्याच्या डोळ्यासमोर आलं. स्वतःचा उर्मटपणा स्वभावामुळे आपल्या आईवडिलांचे केलेले हाल ते आठवून त्याला रडू कोसळले. आपल्या जन्मदात्याशी आपण असे वर्तन केले आणि आता पुण्य कमवण्यासाठी काशीला निघालो आहोत या विचाराने त्याला स्वतःचा राग आला. आपण दुष्ट आहोत, पापी आहोत असे म्हणत तो रडू लागला. त्या तीनही नद्यांनी त्याचे सांत्वन केले आणि त्याला मातापित्यांची सेवा करून सुखी हो असा आशीर्वाद देऊन त्या अदृश्य झाल्या. डोळे पुसत आपल्या मातापित्यांकडे धाव घेतली. त्यांचे पाय धरून तो वारंवार त्यांची क्षमा मागू लागला. पुंडलिकांचे माता-पिता त्याचे हे वर्तन बघून आश्चर्यचकित झाले. दुसऱ्या दिवशी सर्वांनी कुकुर स्वामींचा आशीर्वाद घेतला आणि ते काशीला जायला निघाले. आता माता-पित्यांसाठी बैलगाडीची व्यवस्था केली होती आणि तो आणि त्याची पत्नी बैलगाडीच्या मागे पायी निघाले. पुंडलिक आता अंतर्बाह्य बदलला होता. अखेर त्याच्या देवत्वाने राक्षस तत्वावर मात केली होती. श्रीलपंड पुंडलिक मातृपितृभक्त बनला होता. पुढे पुंडलिकाने आपल्या वृद्ध माता-पित्यांना काशी यात्रा घडवली. पंढरपुरासही आणले. आता नित्यनेमाने पुंडलिक माता-पित्यांच्या सेवेत मग्न राहत असे. त्यांची सेवा ही भगवंताची सेवा होती. भगवान श्री विष्णू या पुंडलिकाच्या सेवेने प्रसन्न झाले. त्यांच्या सेवेवृत्तीची आणि सेवाभक्तीची परीक्षा घ्यावी आणि त्याला आशीर्वाद द्यावे म्हणून भगवंत पंढरीस आले. थेट येऊन पुंडलिकाच्या दारात येऊन उभे राहिले. भगवंत म्हणाले, हे पुंडलिका, उठ, माझ्याजवळ ये, मला घरात घे, मी तुझा निस्सीम भक्तीने प्रसन्न झालो आहे. पुंडलिक आपल्या आई-वडिलांची सेवा कराव्यात दंग झाला होता. साक्षात परब्रह्म पांडुरंग पुंडलिकाच्या दारात उभे होते, तरीही त्याच्या स्वागतालाही पुंडलिक उठला नाही, जागचा हलला नाही. आई-वडिलांच्या सेवेत खंड कसा पडून द्यावा असा विचार करून बसल्या जागीच नम्र भाविवादन केले. सेवेचे व्रतही मोडता येईना आणि भगवंताच्या स्वागताचा गृहस्थ धर्मही पाळता येईना. पुंडलिकापुढे मोठे धर्मसंकट उभे राहिले. तेव्हा त्याला जवळच पडलेली वीट दिसली. ती त्याने दाराबाहेर फेकली आणि सेवा होईपर्यंत भगवंतालाही त्या विटेवर उभे राहण्याची विनंती केली. भगवंत पुंडलिकाच्या सेवेच्या निष्ठेवर प्रसन्न झाले आणि तेथेच त्या विटेवर उभे राहिले.
काही कालाने आपल्या माता पित्यांना झोप लागली. असे पाहून त्यांना वंदन करून पुंडलिक भगवंताजवळ गेला. त्यांना मनोभावे वंदन करून त्यांना विटेवर उभे राहिल्याची क्षमा मागितली. त्यावर भगवंत त्याला म्हणाले, पुंडलिका, तू खरा भक्त. तुझ्या या समर्पित भावनेने व भक्तीने मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुझी परीक्षा घेण्यासाठी मी इथे आलो होतो आणि तू त्या परीक्षेत पास झाला आहेस. माग, तुला जो हवा तो वर माग. त्यावर पुंडलिकाच्या डोळ्याने आनंदाश्रू आले. अतिशय भक्तियुक्त अंतःकरणाने म्हणाला, देवा, मला माझ्या प्रपंचासाठी काही नको. मला फक्त तूच हवा आहेस. आता जसा तू उभा आहेस तसा तू तुझ्या भक्तांसाठी सतत इथे उभा राहा आणि त्यांना तुझे परमपवित्र दर्शन सतत घडू दे. त्यावर भगवंत म्हणाले, तथास्तु. आणि तेव्हापासून परब्रह्म अठ्ठावीस युगे भक्तांचे लाड पुरवत आहेत. पुंडलिकाच्याच मुळे हा अमृताचा ठेवा भक्तांच्या हाती लागला आहे. त्यांचे पाय समचरण आहेत. सर्वांच्याकडे ते समदृष्टीने पाहत असतात. त्यांचे चरणी जे लीन होतात तेही समदृष्टी प्राप्त करून घेतात. धन्य तो पुंडलिक आणि धन्य त्यांची मातृपितृभक्ती. पंढरपुरात बारा महिने नेहमीच महाराष्ट्रातून आणि लगतच्या राज्यातून भाविक गर्दी करतात. आषाढी आणि कार्तिकी वारीसाठी संतांच्या पालख्या निघून वाखरी येथे जमतात. आषाढी एकादशीचा उत्सव सर्वात मोठा असतो आणि चंद्रभागेच्या तीरावर भाविक लाखो संख्येने जमतात. बोला पुंडलिका वरदे हार विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.